Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहता Vishwa twenty four news. Solapur शहर उत्तर युवक काँग्रेसच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे उत्तर अध्यक्ष महेश लोंढे यांच्या नेतृत्वाखाली मशाल मोर्चा काढून केंद्र सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध नोंदविला. यावेळी युवक शहर अध्यक्ष गणेश ढोंगरे, विवेक कन्ना, तिरुपती परकीपंडला, विवेक इंगळे, संजय गायकवाड, सुभाष वाघमारे, निखिल पवार, ओंकार पवार, विजय भोसले, अभिजित डोलारे, शरद गायकवाड, गणेश वाघमारे, ओम पवार, सुनील हलकट्टी, वैभव माने आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सोलापूर शहर युवक काँग्रेसतर्फे, सोलापूर शहर उत्तर विधानसभा तर्फे माननीय आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपल्याला माहीत असेल, देशामध्ये अग्निपथ सारख्या योजना म्हणजे मोदी सरकारने एक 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 प्रकारे बेरोजगाराची थट्टा उडवल्यासारखं आहे. आपण पाहत आहेत, देशाच्या बाउंड्रीवरती आपल्या रक्ताची आहुती करून हे सैनिक लढत असतात. आज आपण पाहत आहे, दोन कोटी रोजगार देणारं सरकार आज चार चार वर्षाची फक्त नोकरी देते, हे मात्र कुठेतरी युवकांची दिशाभूल करत आहे. आणि दुसरीकडे देशामध्ये राष्ट्रीय काँग्रेसचे नेते माननीय राहुलजी गांधी, सोनियाजी गांधी यांना ईडीच्या माध्यमातून बोलवून लोकशाहीचा गळा एक प्रकारे घोटण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे. याचा निषेध म्हणून आज आम्ही हातात मशाल घेऊन आज इथे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही मोदी सरकारचा आणि भाजप सरकारचा निषेध इथे नोंदवत आहोत. यापुढे जर अग्निपथ सारखी योजना रद्द नाही झाली आणि ईडीसारख्या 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 लोकांना, राहुल गांधींना आणि सोनिया गांधींना त्रास देण्याचा प्रयत्न आणि लोकशाही संपवण्याचा प्रयत्न या मोदी सरकारच्या माध्यमातून होत आहे. हे जर उद्या हे हे जर येणाऱ्या तीन चार दिवसामध्ये नाही थांबलं तर सोलापूर शहरामध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून विविध प्रकारचे आंदोलन आपणास पाहायला मिळतील.
नरेंद्र मोदी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. या सरकारचं करायचं काय? या भाजप सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? देशातील सैनिकांची थट्टा करणाऱ्या मोदी सरकारचा, बेरोजगार युवकांची थट्टा करणाऱ्या मोदी सरकारचा, राहुल गांधी यांना त्रास देणाऱ्या मोदी सरकारचा, राहुल गांधी यांच्या दडपशाही करणाऱ्या मोदी सरकार, तानाशाही देशाच्या सैनिकांची थट्टा करणाऱ्या मोदी सरकारचा, बेरोजगार युवकांची थट्टा करणाऱ्या मोदी सरकारचा, दोन कोटी रोजगाराचे आश्वासन देणाऱ्या मोदी सरकारचा, दोन कोटी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.